हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आजचं स्पेशल म्हणजे आज बनवणार आहे मी मसाले भात. तर मला जास्त हिरव्या मिरचीचा न करता मला लाल तिखटाचा मसाले भात जास्त आवडतो. तर मी आज माझ्या आवडीनुसार मसाले भात बनवणार आहे. तर माझ्या पद्धतीत कसा बनवायचा ते बघूयात, कारण की सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. मला मेन म्हणजे त्याच्यात सोयाबीन टाकून पण जास्त आवडतो, पण मी आज विदाऊट सोयाबीननी मसाले भात करणार आहे लाल तिखटाचा. तर चला आपल्याला मसाले भातासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून कधी पण मी एखादा नवीन ब्लॉग्स किंवा एखादी नवीन रेसिपी किंवा DIY किंवा मेकअप ट्युटोरियल जेव्हा पण मी अपलोड करेन तर सगळ्यात अगोदर त्याच्या रेसिपी तुम्हाला भेटेल, त्याचा व्हिडिओ तुम्हाला भेटेल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर मी इथे एक मोठी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि एक छोटी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली होती, तर ती स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठ्या साईजचा कांदा, एक टोमॅटो, लसण आणि कोथिंबीर, शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आणि त्याच्यात फोडणीसाठी आपल्याला 4 लवंगा आणि 4 मिरी घेतली होती मी. तर आता मी तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेत आहे आणि नंतर आपल्याला फोडणी घालायची आहे. आणि मी नंतर एक मोठा साईजचा बटाटा पण कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला घालायची आहे फोडणी. तर फोडणी मी आज कुकरमध्ये भात बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी एक छोटा कुकर घेतलेला आहे आणि तो गरम झाला की त्याच्यामध्ये मी 1.5 ते 2 पळ्या तेल घातलेलं आहे, कारण की मसाले भात करायचं म्हटल्यावर तेल थोडं जास्त असेल तर भात अजून छान लागतो. आणि त्याच्यात सगळ्यात अगोदर मी त्याच्यात मसाला तेजपत्ता टाकणार आहे आणि तो चांगला तळला की त्याच्यामध्ये 4 मिरे आणि 4 लवंगा घेतलेल्या आहेत मी, तर त्या टाकणार आहे. तर बघू शकता आत्ता मी टाकलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते चांगलं तळलं की त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. ते पूर्ण तळल्याच्या नंतर घालायचे आहेत. तर मी आत्ता अर्धा चमचा, एक चमचा मोहरी घातली आहे आणि अर्धा चमचा जिरे घालते. आणि त्याच्यानंतर ते चांगलं तळलं की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे लसण. आणि लसूण चांगलं तळल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर बघू शकता आत्ता मी त्याच्यात जिरे ॲड केलेत आणि ते चांगले तळले की थोडासा लसूण आहे. तर मी ह्याला हिरवी मिरची वगैरे नव्हती घालणार आहे, कारण की मला हिरव्या मिरचीचा भात जास्त नाही आवडत आहे. आणि हिरवी मिरची जरी घालायची असेल तर मी लसूण आणि हिरवी मिरची सोबत घालत असते. तर ह्याच्यामध्ये मी फक्त लसूण घातलेला आहे, कारण की त्याच्यामध्ये मला लाल तिखट टाकायचं आहे त्याच्यामुळे. तर आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात.
तर कांदा पण आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. जास्त तेल असल्यामुळं लवकर तळतो आणि छान तळतो. तर आता 2 ते 3 मिनटामध्ये कांदा पण छान असा ब्राऊन कलरचा होईल आणि तो तळला की नंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो, बटाटा आणि ते घातल्याच्या नंतरच मी त्याच्यामध्ये मीठ पण घालणार आहे. तर बघू शकता आत्ता छान कांदा ब्राऊन कलरचा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे बटाटा. मी मोठ्या साईजचा बटाटा घेतला होता एक, कारण की बटाटा पण थोडा जास्त असेल तरी पण मसाले भात छान होतो. आणि त्याच्यामध्येच मी एक चमचा, मोठा चमचा मीठ घातलं होतं आणि नंतर मी त्याच्यामध्ये अर्धा अर्धा पाऊण चमचा हळद घालते आणि ते पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये टोमॅटो. तर टोमॅटो घालून पण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जे मीठ टाकलेलं आहे ना त्याच्यामुळे टोमॅटो बटाटा तो लवकर शिजतो. आणि त्याच्यातच आता मी जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते पण त्याच्यामध्ये ॲड करते आणि थोडीशी कोथिंबीर आत्ता ॲड करणार आहे आणि थोडी नंतरच्याला ठेवली, म्हणजे पूर्ण कुकरला झाकण लावायच्या आधी पण ती अर्धी राहिलेली आहे तर ती आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर बघू शकता अगदी 2 ते 3 मिनटात सगळं छान परतलेलं आहे, सगळ्या भाज्या आहेत त्या. तर आत्ता छान भाज्या वगैरे परतलेल्या आहेत. तर आत्ता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे मसाला तिखट, म्हणजे जो मसाला बनवलेला आहे तो मी 1 चमचा तिखट घालते आणि अजून थोडंसं घालते, म्हणजे जास्त पण तिखट करायचा नव्हता, कारण की म्हटलं रुद्रांशनी खाल्ला तर ठीक आहे, पण माहीत नाही तो तिखट जास्त नाही खाते. तर बघू शकता आत्ता मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहे तांदूळ आणि डाळ, जे मी एकत्रच धुवून घेतली होती. आणि ती घातल्याच्या नंतर छान आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण जरी गरम पाणी करून घातलं तरी पण चालतं आणि गार पाणी घातलं तरी पण चालतं, पण जेव्हा मला पातेल्यामध्ये करायची असती ना तेव्हा मी शक्यतो गरम पाणीच ॲड करते आणि कुकरमध्ये जर मला मसाले भात करायचा असेल तर मी गार पाणीच टाकते. तर आता मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये जेवढं पाणी लागणार आहे मी अंदाजानेच पाणी टाकत आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये वरून पाणी घालत आहे, जेवढं मला वाटेल की भाज्या आणि एवढे तांदूळ शिजायला लागेल तर तेवढं मी आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते. आणि पूर्ण पाणी टाकल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मला वरतून जी मी थोडीशी कोथिंबीर ठेवलेली आहे तर ती कोथिंबीर घालायची आहे. तर बघू शकता आता मी राहिलेली कोथिंबीर पण त्याच्यामध्ये ॲड करते आणि भात मस्त झाला आहे मसाले भात. तर आता ह्याला झाकण लावायचं आहे आणि ह्याला फक्त मी 3 शिट्ट्या घेणार आहे. 3 शिट्ट्यामध्ये खूप छान भात शिजतो. तर आता ह्याला आपण झाकण लावूयात आणि 6-7 मिनिटामध्ये 3 शिट्ट्या होतील.
तर झाकण लावल्याच्या नंतर कमी गॅस ठेवायचा आहे, खूप जास्त गॅस नाही ठेवायचा. तर मी 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तर आता बघू शकता 3 शिट्ट्या झाल्याच्या नंतर भात मस्त झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा.
तर बघू शकता आज मी कुकरमधला मसाले भात केलेला आहे, कारण की आम्ही दरवेळेस करताना जास्त करून पातेल्यातच करतो जेव्हा आपल्याला मसाले भात करायचा असतो तेव्हा, पण थोडासा लवकर होण्यासाठी आज मी कुकरमध्ये केलेला आहे. तर मसाले भात रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.